भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले हे नाव जिल्ह्याला नवीन नाही. भाजपचे ज्येष्ठ आमदार शिवाजी कर्डिले यांचे चिरंजीव या एकाच ओळीपर्यंत ते राहिलेले नाही. वडिलांच्या तीन विधानसभा निवडणुकीत सिंहाचा वाटा उचलणारे अक्षय कर्डिले हे सध्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीही चर्चेत येऊ लागले आहेत. आपल्यातील संघटन कौशल्याच्या जोरावर अक्षय कर्डिले हे जिल्हा परिषदेत मोठं पद मिळवतील असेही राजकीय विश्लेषकांना वाटते. अक्षय कर्डिले चर्चेत का आलेत? अक्षय कर्डिले भाजपचे दखलपात्र नेतृत्व कसे होऊ लागलेत? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्राच्या राजकारणात विद्यमान आमदार व माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करताना त्यांनी विविध प्रश्न मार्गी लावले आहेत. नगर, पाथर्डी, राहुरी, पारनेर व श्रीगोंदा मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा चाहता वर्ग आहे. नगर, राहुरी व पाथर्डी तालुक्यात तर प्रत्येक गावागावात त्यांना मानणारे कार्यकर्ते आहेत. गेली पंचवीस ते तीस वर्षे त्यांनी आमदारकीच्या माध्यमातून स्वतः वेगळी ओळख निर्माण केली आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या प्रचाराची धुरा त्यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले यांनी समर्थपणे सांभाळली. परंतु पहिल्या दोन्ही निवडणुकीत ते वयाने लहान होते, त्यामुळे त्यांच्यातील नेतृत्व गुणांची पारख इतरांना करता आली नाही. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विद्यमान आमदाराचा पराभव करताना आपल्या वडिलांच्या विजयासाठी अक्षय कर्डिले यांनी खेळलेल्या डावपेचांची चांगली चर्चा झाली. त्यांच्यातील नेतृत्व गुण नुसत्या राहुरी विधानसभेतच नाही तर जिल्ह्यानेही पाहिले. अक्षय कर्डिले यांनी विविध मंडळांच्या माध्यमातून राहुरी मतदारसंघात युवा नेता म्हणून स्वतःची एक इमेज तयार केली. वडिलांच्या सर्वसमावेशक राजकारणाचा पुढचा अध्याय त्यांनी समर्थपणे चालवला. ज्या कार्यक्रमाला वडील पोहोचू शकत नाही त्या कार्यक्रमांना हजेरी लावत अक्षय कर्डिले यांनी जनसंपर्क वाढवता ठेवला. अगदी महाविद्यालयीन जीवनापासूनच अक्षय कर्डिले यांनी संघटनेवर भर दिला. त्याचा फायदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शिवाजी कर्डिले यांना नक्कीच झाला. नगर, पाथर्डी व राहुरी या तिन्ही तालुक्याचा मिळून असलेला राहुरी मतदारसंघ अक्षय कर्डिले यांनी वडिलांना विजय साकार केला. त्यांच्यातील हीच चुणूक ओळखून भाजपने त्यांना सुरुवातीला भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस पद व त्यानंतर थेट अध्यक्ष केले. या काळात त्यांनी आपल्या लोकप्रियतेचा आलेख उंचवता ठेवला. कोविड काळातही त्यांनी बाजार समितीच्या मदतीने कोविड सेंटर सुरू करून त्यावेळी सामान्यांना दिलासा दिला होता. हेच अक्षय कर्डिले दोन हजार बावीस साली निघालेल्या जिल्हा परिषद आरक्षणानंतर अचानक चर्चेत आले होते. त्यावेळी जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणुकीचे वारे वाहू लागले होते, परंतु तेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. मात्र आता जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे आता पुन्हा अक्षय कर्डिले यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. जेऊर, बुऱ्हाणनगर, नागरदेवळे किंवा थेट दरेवाडी गणातून अक्षय कर्डिले हे निवडणूक लढवतील अशा शक्यता निर्माण झाल्या आहेत.
कारण या चारही जिल्हा परिषद गटात शिवाजी कर्डिले यांचे वर्चस्व आहे. हे चारही गट अक्षय कर्डिले यांच्यासाठी सेफ समजले जातात. यापैकी ज्या गटात आरक्षण नसेल त्या गटातून अक्षय कर्डिले हे निवडणूक लढवतील व जिल्हा परिषदेत एंट्री करतील अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. सध्याही अक्षय कर्डिले हे वडिलांच्या गैरहजेरीत राहुरी मतदारसंघात ऍक्टिव्ह दिसतात. शिवाय नगर शहर व नगर तालुक्यातील अनेक कार्यक्रमातही दिसतात. काही दिवसांपूर्वी अक्षय कर्डिले यांनी राहुरीत जनता दरबार सुरू केलाय. या जनता दरबाराच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थाने स्थानिक राजकारणाला सुरुवात केली आहे. भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी आपल्यातील नेतृत्व गुणांची चुणूक दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे अक्षय कर्डिले यांच्या लोकप्रियतेचा टेम्पो असाच कायम राहिला तर ते भावी जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष होतील असेही बोलले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.